नमस्कार, मी सोनिया Siya's corner या यूट्यूब चॅनलला आपल्या सगळ्यांचे स्वागत करत आहे. तर कशा आहात माझ्या मैत्रिणींनो? आज आहे गुरुपौर्णिमा आणि तुमच्या सगळ्यांना Siya's कॉर्नरतर्फे हॅपी गुरुपौर्णिमा. तर मग गुरुपौर्णिमेची पूजा कोणी कोणी केली, कसा राहिला आज तुमचा दिवस, ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर आजचा विषय काय, तर आज आहे Meesho jewellery haul. हे पहा, इतके छान छान स्वस्त आणि रिझनेबल ज्वेलरी मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. तर सणवार सुरू होत आहे, गणपती, गौरी या सगळे असे सणवार आता लागोपाठ सुरू होणार आहे. तर त्यासाठी आपल्या बायकांना घालण्यासाठी असे छान छान ज्वेलरी तर हवेच, पण ते कुठून घ्यायचे बरं? बाहेर जायला वेळ नाही, सणवाराची तयारी करायची का शॉपिंग करायला जायचं, हे सगळे आपल्या बायकांना हा टेन्शनच असतं. त्यासाठी टेन्शन घ्यायचं नाही, आपली सोनिया आहे ना. तर मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्हाला कुठून ज्वेलरी स्वस्त स्वस्त मिळणार आहे आणि कोणती ज्वेलरी घ्यायची आहे, कोणती ट्रेंडमध्ये आहे आणि कशावर ऑफर आहे, या सगळ्याची माहिती जर तुम्हाला हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुढे आपण वळूया आपल्या ज्वेलरी हॉलकडे. तर सगळ्यात पहिले प्रथम मी दाखवणार आहे चोकर सेट. हा एक आहे नेकलेस चोकर सेट जो पर्लमध्ये आहे. मला कमेंट करून नक्की सांगा कुणाकुणाला पर्ल ज्वेलरी आवडते, मला तर फार आवडते बाबा. तर हे मी ऑर्डर केली आहे मीशोवरून. हे पहा किती छान दिसते. फक्त एक ज्वेलरी पुरेशी आहे पूर्ण लुक कंप्लीट करण्यासाठी. आणि आता सध्या ट्रेंड चालू आहे चोकरचा. तर ही ज्वेलरी पूर्ण व्हाईट पर्लमध्ये आहे आणि कुंदनचे काम यावर केलेले आहे. हे पहा, ग्रीन शेड जे कशावरही मॅच करू शकतो. तुम्ही कोणत्याही प्रकारची साडी नेसा त्यावर रेड आणि हा ग्रीन कलरचा मीना वर्क कशाही वेअर केलेला चालतो. तर हे पहा, यासोबत आपल्याला या इयरिंग्स येणार आहे. तर इथे मी तुम्हाला एक क्लिप ॲड करून देईल की हे वेअर केल्यावर कसं दिसतं. ठीक आहे, दिसलं? हे कुंदन, हे पर्ल, छोटेसे इयरिंग. मला ना असे छोटेसे इयरिंग घालायला फार आवडतात. फार लांब असं डेली नाही वापरू शकत आपण. आणि हे पर्ल छान आहे ना. तर हे फक्त मला मिळाले आहे अंडर ₹150, म्हणजे 143च्या आसपास काहीतरी याची किंमत आहे. आहे ना छान ऑप्शन. तर घेणार का तुम्ही हा प्रोडक्ट? मला कमेंट करून नक्की सांगा. परचेस करायचे कसे ते मी तुम्हाला सांगितलेलेच आहे. Meesho ॲपच्या सर्च बारमध्ये जाऊन फोटो अपलोड करायचा आहे स्कॅनरचा. आणि हे आहे नेक्स्ट ज्वेलरी. ही मी वटपौर्णिमेला वेअर केलेली होती. तुम्ही ते येलो साडीचा व्हिडिओ पाहिला असेल, त्यामध्ये हे मी वेअर केलेले होते. तर पाहूया ही ज्वेलरी कशी आहे. हे पहा, ही आहे पर्ल, ही पण व्हाईट पर्लमध्ये आहे. व्हाईट पर्लच छान दिसतं मला असं वाटतं. आणि हे आहे मोठे मोठे फूल, ठीक आहे. हे फूल एकदम गोल्ड लुक देतं. हे पहा, दिसतंय, एकदम गोल्ड लुक देणार आहे हे फूल आहे. कोणाकोणाला तर असं वाटलं की हे मी सोन्याचेच घेतले आहे का, है ना. फोटोमध्ये व्हिडिओमध्ये इतकं दिसत नसेल पण रिअलमध्ये एकदम गोल्ड दिसतं. आणि यावरती आहे ही मॅचिंग इयरिंग, जी घातल्यावर खूपच छान दिसते. याखाली जर एक चेन लटकन म्हणून लावली ना, हे बघा किती छान दिसतंय ना. तर ही मी घेतली आहे अंडर 130, 110 का, हां 130, 130ला हे मला आपल्या मीशोवर मिळालेले आहे. तर घ्यायला विसरू नका. आणि पर्ल रेंजच दाखवत आहे सध्या. हे झाले दोन नेकलेस आणि हे आहे त्याच्यावरती घालण्यासाठी बांगड्याही हव्याच ना, काळजी करायची नाही, तेही आणले आहे मी. तर हे आहे पर्लचे कडे, दिसले, मस्त आहे ना. एक मिनिट, तर हे पहा, हे काही असे दिसते. वेअर केल्यानंतर खूपच छान दिसतं. एक सिंपल कडा पुरेसा आहे आपल्या लुकला कंप्लीट करण्यासाठी, है ना. जेव्हा आपण ज्वेलरी काही वेअर करतो, जशी पर्लची ज्वेलरी, बाकी सगळ्या ज्वेलरी भरगच्च काही घातलं चालतं, पण पर्लची ज्वेलरी जेव्हा आपण घालतो ना, पर्ल आणि डायमंड, तर त्यावर एकच असं काहीतरी हवं असतं. आणि मला वाटतं हे परफेक्ट आहे त्या ज्वेलरीबरोबर वेअर करण्यासाठी. कशी वाटली तुम्हाला? एक मिनिट, हे दोन कडे, यावरती खूपच बारीक व्हाईट पर्लचं काम आहे आणि ते तारेमध्ये ववलेलं आहे, असंही नाही की चिपकवलेलं आहे, तारेमध्ये ववलेलं आहे. आणि हे जे बारीक स्टोन आत दिसतंय ना तुम्हाला, हां, हे जे बारीक स्टोन आहे ते चिपकून फिक्स केलेले आहे. तर ह्याची प्राईस काय, हे मिळाले आहे मला फक्त आणि फक्त 110 रुपयामध्ये. है ना, छान आहे ना. बाहेर कदाचित स्वस्तही मिळत असेल ह्याच्यापेक्षा, पण बाहेर जायला टाईम कुणाकडे हो, करून टाकायची आपली ऑनलाईन शॉपिंग. आणि हां, आणखी एक, मी जे तुम्हाला प्राईस सांगते, आता मी हे आधी शॉपिंग केलेली आहे, डेली ह्यांची प्राईस बदलत असते, तर तुम्हाला कदाचित आणखी स्वस्तही मिळू शकते किंवा ह्याच्यापेक्षा 10-20 रुपये जास्त, फारसा डिफरन्स नसतो. 10-20-30 रुपयाचा फार फार जर महाग प्रोडक्ट असेल तर 50 रुपयाचा डिफरन्स असतो, त्यापेक्षा जास्त नाही. तर मी इथे त्याचे स्क्रीनशॉट देईलच तुम्हाला की मला ही कितीमध्ये रिसीव्ह झाली आहे, पण मला वाटतं 110 फार महाग नाहीच आहे, है ना. चला तर मग पुढचा प्रोडक्ट आहे आपल्या. तर आता सणवार आहे, गणपती गौराईमध्ये छान छान नाट्टापट्टा कुणाला करायचा आहे, त्यासाठी साडी घेतली असेल, ज्वेलरीही घेतली असेल, है ना. गळ्यात काय घालायचं, पण हातात घालण्यासाठी काय आहे, तर हे आहे एकदम सोन्यासारख्या दिसणाऱ्या बांगड्या, जे आपण हिरव्या बांगड्यांच्या मागे पुढे वेअर करू शकतो. ही आहे यांची डिझाईन, दिसली, एकदम सोन्यासारखी दिसणारी आहे. आजकाल सोनं फार महाग झालं आहे, तर अशा बांगड्या चेंज चेंज करून घालण्यासाठी आपण घेऊ शकतो. सारखं सारखं आपण सोन्याच्या वेगवेगळ्या डिझाईन नाही करू शकत, केल्या तरी एक किंवा दोन. पण काही जण अशा असतात माझ्यासारख्या, ज्यांना एकच डिझाईन घालून घालून वैताग येतो, वेगवेगळी डिझाईन आणि न्यू न्यू कलेक्शन हवा असतं, तर त्यांच्यासाठी हा ऑप्शन बेस्ट आहे. या बांगड्या मिळाल्या आहे मला फक्त आणि फक्त 170 रुपीज. हां हां, एकदम व्यवस्थित ऐकलं तुम्ही, 170 रुपीज. बाहेर जर तुम्ही गेले ना, ह्याची किंमत 300, 350, कुठे कुठे 500, 1000 ही आहे. आणि खरं सांगते, ह्याला मी घेऊन जवळजवळ 1 वर्ष झाले आहे, अजिबात कलर नाही गेला, पाण्यातही वापरले आहे मी, ह्याला घालून मी आंघोळही केली आहे. खूप छान आहे.
सोने से कम नाही, खोने का गम नाही, अशा ह्या प्रकारच्या ज्वेलरी आपण आपल्या कलेक्शनमध्ये नक्कीच ठेवायला हव्या किंवा ट्रॅव्हलिंगमध्ये वेअर करण्यासाठी बेस्ट आहे. कधी कधी चोरीमारी होण्याचीही आपल्याला भीती असते, तर चोरालाही आपण वेड्यात काढायचं अशा ज्वेलरी घालून. आणि आणखी एक आहे माझ्याकडे यामध्ये, आता ते चाललं होतं ना टेम्पल ज्वेलरी, तर त्यातला हा प्रकार आहे. आहे ना मस्त. आणि खरं सांगू का, हे घेऊन मला जवळजवळ 3 ते 4 वर्ष किंवा त्यापेक्षाही जास्त झाले असेल, पण हे अजूनही ट्रेंडमध्ये आहे. यामध्ये सिल्वर कलेक्शन पण येतं, म्हणजे सेम डिझाईनमध्ये सिल्वर जे ऑक्साईडचे ज्वेलरी असतात ना ते पण माझ्याकडे आहे. बाहेर आता तर माहीत नाही, पण मला ही तेव्हा 350ला भेटली होती, पण आता मला वाटतं ह्याची प्राईस स्वस्त झाली असेल, कारण की एकदा मी स्क्रोल करत होते meesho ॲपला तर मला 300 वगैरे अशा रेंजमध्ये दिसली होती. पण ह्याची प्राईस आहे ना इतकी भारी आहे ना, बाहेर पण इतकं स्वस्त नाही भेटणार है ना. आणि बघा ना, तीन पण नाही, 5-7 वर्ष झाली असेल मला वाटतं, 5 वर्ष तर नक्कीच झाली आहे याला मी घेऊन वापरून. अनेकदा मी हे वेअर केले आहे, अजून क्वालिटी जशीची तशीच आहे. यामध्ये 6चा सेट आहे. हे 2 मोठे कडे, हे पहा दिसले, आणि हे आहे त्याच्या पुढे मागे घालण्यासाठी छोटे कडे. तर कधी कधी जर तुम्हाला सिंपल लुक ठेवायचा असेल तर नुसता हा एक कडा पुरेसा आहे, हे ना. आणि जर तुम्हाला एकदम ट्रेडिशनल लुक करायचा असेल तर तुम्ही हिरव्या बांगड्यांच्या, मी हे हिरव्या बांगड्यांच्या मध्ये घालते, काही जण असंही नुसता वेअर करतात, पण मीही असंही नुसता वेअर करतात. काही ना आवडतं, प्रत्येकाची चॉईस वेगळी असते, पण एकच गोष्टीला वेगवेगळ्या प्रकारे कशी आपण स्टाईल करू शकतो हे आपल्यावर अवलंबून आहे. आणि ती क्वालिटी आपल्या प्रत्येक लेडीजमध्ये असतेच, हे की नाही, बरोबर की नाही? कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला मी दाखवते हे हिरव्या बांगड्यांमध्ये कसं दिसतं. मला हिरव्या बांगड्या घालायला फार आवडतं, शहरातली आहे पण हिरव्या बांगड्या घालणं, साडी नेसणं हे मला फार आवडतं. हे पहा, आता यामध्ये आपण नुसतं असंही वेअर केलं, किती सुंदर दिसतं ना, अगदी लग्नाची फिलिंग येते. तुम्हाला आवडतं का लग्नात मांडवात बसून हळदीला बांगड्या घालायला? मला तर फार आवडतं बाबा.
आणि त्यामध्ये आणखी हे असे कडे ॲड केले आहे ना, भारी छान छान कसं दिसतंय. आणि आणखी थोडा वेगळा लुक करायचा असेल, हे तर तुम्हाला माहीतच आहे बेसिक, मला फक्त हे दाखवायचं आहे. हिरव्या बांगड्या किंवा लाल बांगड्या, आपण महाराष्ट्रामध्ये आपण हिरव्या बांगड्या घालतो किंवा डार्क ब्राऊन वगैरे लाल अशा वेअर केल्या जातात. हे पहा किती सुंदर आहे ना. तर अशा प्रकारे घालण्यासाठी हे तर तुम्ही नक्कीच परचेस करायला पाहिजे, चालणारच नाही बरं का, परचेस करायलाच हवे. इतकं स्वस्त कुठं भेटणार आहे. आता मी दुसऱ्या बांगड्याबरोबर पण तुम्हाला सेट करून दाखवते, तर त्याबरोबर कसं दिसतं. थोडासा आवाज येईल, गोंधळ होईल, पण थोडंसं सहन करावं लागेल. हे पहा, छन छन चुडिया कसं वाटलं. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपले मेंबर्स वाढवा आणि अशा छान छान मीशो ऑफरचा फायदा घ्या. हे पहा किती छान वाटतं. आणि ह्याची डिझाईन आहे ना, असे हुबेहूब माझ्या बहिणीकडे सोन्याचे आहे. जेव्हा ती आणि मी हे घालते तर कोणीही ओळखू शकत नाही कुणाच्या बांगड्या सोन्याच्या आहे आणि कुणाच्या नकली. तर मग मस्ट बाय प्रोडक्ट आहे हे. आणि यानंतर आहे कडे. आता बांगड्या दाखवल्या पण कडे कसे मागे सोडणार, तेही आहे आपल्याकडे. तर हे आहे एलिफंटच्या डिझाईनचे कडे, जे खूप ट्रेंडमध्ये आहे आणि हे मी घेतले आहे सियासाठी. म्हणजे माझ्याकडे पण अशा सेम डिझाईनचे सेम एकदम हुबेहूब सेम कडे आहे, पण काय आहे ना, ह्याची क्वालिटी इतकी खास नाही आहे. दिसायला छान आहे, वन टाईम नाही म्हणजे वर्षभर चालतं, पण ह्याला काय करायचं, फक्त वेअर करायचं आणि काम झालं. म्हणजे बाहेरून आलो आपण, बाहेर जाताना घालतो, बाहेरून आलं की काढून छान ठेवून टाकायचे. ह्याचा थोडासा कलर फेड होतो. आता हे नवीन आहे म्हणून असे दिसतात, पण जसं जसं तुम्ही यूज करता ह्याचा कलर हळूहळू निघायला लागतो. तसं त्या बांगड्यांसोबत नाही बरं का, त्या बांगड्याची खरंच क्वालिटी चांगली, तुम्ही घेऊनच टाका, परचेस करून टाका. इथे जो QR scanner मी देईल त्याला स्कॅन करायचं आहे मीशो ॲपला जाऊन सर्च बारमध्ये कॅमेऱ्याच्या इथे ते फोटो स्क्रीनशॉट अपलोड करायचा आहे आणि परचेस करायचा आहे. परचेस करायला विसरू नका. काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट करा, मी नक्कीच त्याचा रिप्लाय देईल. आणि कसे वाटले तुम्हाला हे नक्की सांगा. तर सेकंड आहे आपल्याकडे हे कडे दिसते, हार्ट शेपच्या डिझाईनचे हे कडे आहे आणि हेही मी सियासाठी घेतलेले आहे. हे थोडेसे ना कडक आहे, म्हणजे ॲडजस्टमेंट आहे, पण हे जास्त जर तुम्ही ताणलं तर तुटून जातील, म्हणून ह्याची साईज सारखी सारखी चेंज करायची नाही, जशी आहे तसंच किंवा थोडंसं आपण पुढे मागे करू शकतो. डिझाईनला छान आहे. आता याबरोबर आपण काय ॲडजस्टमेंट करायचं सांगू, कारण की हे कडे फक्त मी सिंगल परचेस केलेले नाही आहे, तर हे मला एका प्रोडक्टवरती फ्री मिळालेले आहे आणि फ्री का मला कभी भी छोडने का नाही. ठीक आहे, तर कशाबरोबर फ्री मिळाला आहे मी तुम्हाला दाखवते, जरा 2 मिनटं थांबा. हे आहे फिंगर रिंग्स, हे मी मीशोवरून ऑर्डर केलं आहे आणि हे यामध्ये 6 फिंगर रिंगचा कॉम्बो येतो. हे पहा, दिसले डायमंडचे मीना डायमंड वर्क केलेले, छोटे छोटे डायमंडचे वर्क आहे ह्यावरती, दिसतंय का तुम्हाला? एक मिनिट, दिसलं? हां, याचं मी तर फोटो देईल की याची डिझाईन नक्की कशी आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये जर क्लिअर दिसत नसेल तर मग त्या फोटोला पाहून तुम्ही आयडिया लावू शकता नक्की याची डिझाईन काय. डिझाईन इतकी भारी आहे, इतकी भारी आहे की सोन्याला लाजवणारी अशी, सोन्यामध्येही अशी डिझाईन नाही मिळत, इतकी सुंदर डिझाईन आहे. हे क्राऊनची डिझाईन आहे, ही पण मिनी क्राऊनची डिझाईन आहे आणि ही थोडंसं ट्रेडिशनल लुक देणारी आहे. ही हार्ट आणि स्टार शेपला मिळून जी डिझाईन असते ती आहे. आणि ह्या पण थोड्या तशाच डायमंडमध्ये छोट्या छोट्या. आता ह्या फिंगर रिंग्स का घ्यायच्या, कारण की ह्या ॲडजस्टेबल आहे. आणि हे पहा किती छान दिसते. सगळ्या मी तुम्हाला वेअर करून दाखवते. सब कुछ डालेंगे, एक भी नहीं छोड़ेंगे.
सगळं घालून दाखवणार, कसं दिसतं नक्की कळायला पाहिजे ना. नुसता फोटो दाखवून किंवा प्रोडक्ट दाखवून चालणार नाही, ह्याला घालणं मस्ट आहे. आता या रिंग मी यासाठी घेतली, महत्त्वाचं रिझन म्हणजे माझ्याकडे ज्या पण गोल्डच्या रिंग्स आहे ते मी जास्त वेळ जर वेअर करून ठेवले तर माझे बोटं सुजतात है ना. म्हणून मला फक्त मी बाहेर जाताना किंवा काहीतरी तयार वगैरे झाले तेव्हाच मी रिंग वेअर करत असते आणि नंतर परत काढून ठेवावं लागतं. असं दिवसभर डेली घालून ठेवता येत नाही मला, कारण की मला हा खूप मोठा इश्यू आहे, माझे बोटं सुजतात. तर त्यावर एक बेस्ट ऑप्शन म्हणून मी हे फिंगर रिंग घालण्याची खूप आवड आहे मला. वेगवेगळे चेंज करून मंगळसूत्र आणि फिंगर रिंग्स हे घालायला मला फार आवडते. तर त्यावर मला भेटलेला हे छान ऑप्शन आहे. कसं वाटलं तुम्हाला? आणि त्यासोबत मिळालेले आहे हे कडे, फिंगरिंग माझ्यासाठी, कडे सियासाठी है ना. आणि ह्या रिंग सियाही घालू शकते, का माहिती आहे? याच्या बेस्ट ऑप्शनमुळे हे जे ॲडजस्टमेंटचे आहे हे आपण छोटे मोठे कोणाच्याही साईजचे करू शकतो. आधी मला कसं व्हायचं ना, माझ्यासाठी वेगळी फिंगरिंग, सियासाठी वेगळी फिंगरिंग्स परचेस करावी लागायची. तशाही भरपूर आहे, पण आता यामध्ये टेन्शनच नाही, कधी सिया घालते कधी मी घालते. आणि ह्यातली जी ही आहे ना, ही मागची, ही तर मी खूप दिवस झाले यूज करते, पाण्यातही यूज केली आहे, अगदी पीठ मळतानाही <laughs> यूज केलेली आहे, पण याचा कलर गेलेला नाही. आणि हे मी परचेस केलेले आहे अंडर 200. हो, जर तुम्ही सिंगलकडे परचेस करायला गेलात ना ऑनलाईन तर कमीत कमी 130 वगैरेला भेटेल आणि आणखी त्यावर आणखी 50-60 रुपीज किंवा आणखी 80-90 रुपीज पे केले तर त्यासोबत या फिंगरिंग्स बिल्कुल फ्री फ्री फ्री. और फ्री का माल कभी भी छोड़ने का नहीं है ना. ऑफर्सवाले आयटम ही छान असतात, ह्याचा हा एक सुंदर उदाहरण आहे. हे पहा, है ना, सगळ्या बोटांमध्ये रिंग घालायच्या. तर मग नेक्स्ट वळू या आपण आपला आणखी कोणता प्रोडक्ट आहे, हे तर राहिलेच कडे. हे आहे कडे, हेही मी मीशोवरून ऑर्डर केलेले आहे. तुम्ही जीन्सवर घालू शकता, jeans, skirt, frock, dress, sari कशावरही सूट होण्यासारखे हे कडे आहे. हेही तसेच आहे आणि हेही कोणत्याही लुकला उठून दिसणारे हे कडे आहे. आज मी साडी नेसली आहे तर त्यावरही हे खूप छान दिसत आहे बेपा. आणि हे मला मिळाले आहे फक्त आणि फक्त 100 रुपीजला. आहे ना छान दिसली? तर 100 रुपीजमध्ये घेण्यासारखी ही वस्तू मला फार आवडली आहे. तुम्हाला आवडली की नाही कमेंट करून सांगा. आणि कदाचित ह्याची प्राईस थोडी मागे पुढे होऊ शकते, पण तुम्ही जर ह्याचा स्कॅनरचा स्क्रीनशॉट घेतला आणि मीशो ॲपला टाकले तर तुम्हाला त्याची योग्य प्राईस काय आहे आणि डिस्काउंट चालूच असतात. जेव्हा स्वस्त प्राईस दिसेल तेव्हाच परचेस करायचं. आणि मी एक टिप देते, जर तुम्ही रात्रीची शॉपिंग करत असाल तर रात्री खूप छान छान स्वस्त सेल लागलेला असतो. जे दिवसा सेल असतो तर त्यापेक्षाही उत्तम सेल तुम्हाला तिथे रात्रीला शॉपिंग करायला मिळेल. मी माझी मोस्टली शॉपिंग रात्रीची असते आणि लाईव्ह व्हिडिओ बघत जावा. मीशोचे जे लाईव्ह असतात त्यामध्ये तुम्हाला 20%, 25% डिस्काउंट्स असतात. तर लाईव्ह व्हिडिओमध्ये पण भरपूर ऑप्शन असतात, शॉपिंगला डिस्काउंट असतात. ते लोक त्यांच्या प्रकारचे कोणते जे ट्रेंडी स्वस्त ऑफरवाले प्रोडक्ट आहे ते दाखवतात. त्याहून जर तुम्ही शॉपिंग केली आणि सगळ्यात महत्त्वाचं जर शॉपिंग करताना तुम्ही ऑनलाईन पेमेंट केले तर आणखी डिस्काउंट मिळतं. म्हणजे जर एखादी वस्तू 300 रुपयाची असेल, ऑनलाईन आपण COD घेतो, कॅश पेमेंट करतो जेव्हा, म्हणजे प्रोडक्ट जेव्हा आपल्या घरी येतं आणि त्यानंतर आपण परचेस प्रोडक्टला पे करतो, प्रोडक्टचे पैसे देतो, त्याला म्हणतात COD किंवा कॅश ऑन डिलिव्हरी. पण जेव्हा कॅश ऑन डिलिव्हरी करतो तर त्यासाठी आपले 10, 20, 30, कधी कधी 50 रुपयेही जास्त जातात. तर ऑनलाईन जर शॉपिंग केली म्हणजे प्रोडक्ट आपण जेव्हा परचेस करतो तेव्हाच जिथल्या तिथं गुगल पेने किंवा online card payment, debit card, credit card अशा कशाही तुम्ही जर पेमेंट केलं तर तुम्हाला एक स्पेशल डिस्काउंट दिला जातो आणि तुमची डिलिव्हरीही फास्ट येते. तर अशाच काही नवनवीन माहितीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरायचं नाही आहे बरं का की तुम्हाला यामधून कोणतं प्रोडक्ट सगळ्यात जास्त आवडलं आणि तुमच्याकडे यातून कोणते प्रोडक्ट आहे किंवा तुम्हाला परचेस करायचं असेल तर तुम्ही कोणतं प्रोडक्ट परचेस करायला तुम्हाला आवडेल. तर अशा नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे, विसरायचं नाही, बेल आयकॉन दाबायचं आहे, म्हणजे अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्या पेजवर इझिली ओपन होतील आणि तुम्ही त्या व्हिडिओपर्यंत इझिली पोहोचू शकाल. तर तोपर्यंत बाय, मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.